रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे सामाजिक विषय मांडणार आहे. विषय आहे मच्छर आणि मत्सर. हे दोन्हीही मानवाला अतिशय घातक कीटक आहेत. मानवाला पार मरणाच्या सीमारेषा ओलांडून पलीकडे मरणाच्या खाईत लोटण्यासाठी हे जे दोन विषाणू आहेत ना, हे अतिशय भयानक आहेत आणि त्याच्यावर आजचा आपला हा भाग आहे. आरोग्याविषयी आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत. आरोग्यम धनसंपदा. मनुष्याचं आरोग्य नीट असलं की सगळं जग सुखी असतं आणि माणसाचं आरोग्य का जर बिघडलं, पोटसोळ उठलेलं आहे, मूळव्याधी ठणकतो आहे, मस्तकशूल झालेला आहे, पोटात कळ निघते आहे, काय माणूस करणार आहेत? आणि असाच प्रकार आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या लक्षात आणून द्यायचा आहे. आणि विशेष म्हणजे हे जे आरोग्य विभाग आहेत, सरकारी आरोग्य विभाग, त्यांनी लक्षपूर्वक हे ऐका, कारण त्यांनी या डासांचं पूर्णपणे निर्मूलन करायला हवं, कारण त्यांचं ते परमकर्तव्य आहे. पुण्य आहे, लोकांच्या वेदना कमी होतील. आज जवळजवळ बारा दिवस झाले या चिकनगुनियाने मी पूर्णपणे खिळून गेलेलो आहे. माणसाला उठता येत नाही, बसता येत नाही, ताप येतो, पोळ्या येतात, त्याच्या प्रकार थंडी ताप येऊन पुन्हा आणखीन योग्य त्याला उपचार बी नाही, त्याच्यावर लस निघालेली नाही आणि असे प्रकारचे बाह्य बाह्य उपचार करून त्याचा जो जर शोध घेतला, बरेचसे मी व्हिडिओ बघितले, डॉक्टरच्या दोन चार वेळा मला दवाखान्यात जावं लागलं, डॉक्टरचे सल्ले घेतले आणि त्यांचं म्हणणं असं की याच्यावर अजून लस नाही, याच्यावर जालिम उपाय नाही आणि मग हे वरवरचे उपाय करायचे. आणि हा रोग म्हणजे चिकनगुनिया आणि डेंगू हा इतका भयानक रोग आहे की माणसाला आखडूनच टाकतो. खेडेगावल्याला आकडी म्हणतात. हे आकडी म्हणजे हे जे गुडघे आहेत, खाली पंजाचे सांधे आहेत, सगळे सांधे आखडून धरतंय, माणसाला उठता येत नाही, बसता येत नाही आणि मरणप्राय वेदना होत आहेत. आणि मग असा हा गंभीर आजार ज्याच्यामुळे होतो आणि जो कोणता डास एक प्रकारचा, अगोदर याचं थोडंसं विश्लेषण करूया की माणसाला हे लहान लहान कीटक दिसत आहेत, लहान लहान पण ते अतिशय माणसाला मारक आहेत. मानवी जीवनामध्ये अतिशय दुःख पेरणारे एक प्रकारचे महान शत्रू आहेत. त्याच्यामध्ये लहान कीटक प्रवर्गामध्ये होपा आहेत. होपा म्हणजे अतिसूक्ष्म असतात, कोंबड्याला वगैरे होतात, माणसाच्या बगल्यामध्ये सुद्धा होतात, दिसत नाहीत ते, फार इतक्या सूक्ष्म असतात. पिसवा नंतर त्यांचा प तो प्रवर्ग आहे. मग उड्या मारतात, रात्रभर झोप नाही येऊ देणार, तुमची दुसऱ्या दिवस शक्ती खलास करणार. ढेकण, ढेकण असा एक प्राणी आहे की तो ते तो ते सापडायला लवकर सापडायचा नाही, तुमची झोप मोडून टाकणार, आपलं रक्त पिऊन घेणार वगैरे. त्याच्यानंतर चिलटं आहेत, माशा आहेत. आता हे माशा चिलटं माणसं त्याने काही मरत नाहीत, पण गुंगुंग गुंगुंग करून तुमची झोप मोड करून दुसऱ्या दिवसाचं जी शक्ती आहे ती मात्र घालवून टाकतात. अशा प्रकारचे हे चिलटं आणि माशा आहेत. आणि त्यात मुख्य आजचा जो विषय आहे माझा तो आहे डास. हा जो डास प्रवर्ग आहे ना, मग त्याला इजिप्त नाव असेल काय त्याचं ते असेल, की जो या विषाणूंना म्हणजे चिकनगुनिया आणि डेंगू याचे जे विषाणू आहेत त्याचा तो वाहक आहे. तो बरोबर तो नेऊन निरोगी माणसाला तो डास जाऊन चावला की बास दोन चार दिवसामध्ये लक्षणं दिसायला लागतात आणि सात आठ दिवसामध्ये तर माणूस अंथरुणावर खिळून पडतो. काही काही माणसं मेली, आत्ता पाच चार पाच दिवसापूर्वी बातमी. आणि इथे आपल्या रामकृष्ण हरी आश्रमामध्ये आणि परिसरामध्ये इतका इतका प्रादुर्भाव या चिकनगुन्याचा आणि डेंग्यूचा झाला आहे. माझ्या शेजारी काल एक ग्रस्त मला म्हणलं काय तब्येत ठीक नाही वाटतं, म्हणलं हो चिकनगुन्या झाला आहे. तो म्हणला मी आजच आलो आहे भोसरीवरून सोडलं. पाच दिवस कोमामध्ये होता तो ग्रस्त डेंग्यूमुळे. सांगायचा महत्त्वाचा विषय असा की इतका तो भयानक रोग असतानासुद्धा यावर मेडिकल म्हणजे आरोग्यशास्त्र आणि हे जे तज्ज्ञ लोक आहेत याच्यावर जालीम उपाय का शोधित नाहीत? का हे मानवाचे जे शत्रू आहेत ना, आता ज्यांचे नावं हा जो प्रवर्ग सांगितला ना त्याच्यामध्ये हा जो डास आहे की त्या विषाणूचा वाहक आहे आणि त्याच्यामुळे हा रोग होतो. बरोबर मुले कुठार न्यायाप्रमाणे तो डास किती मोठा आहे, तो कधी चावतो, गोड पाण्यात राहतो, म्हणजे गोड पाण्यात त्याचे बादी अंडी घालते, तो सगळे लक्षणं सांगतायत. हा सगळ्या गोष्टी एवढा शोध लागला आहे त्याचा, त्याचं चित्र पण दाखवतायत. आणि मग असं असतानासुद्धा तो डास मरत नाही, त्याच्यावर जालिम औषध निघत नाही, त्याचं निर्मूलन होत नाही.
त्या सिरमने म्हणजे ती एक मोठी कंपनी हडपसरला पूर्वी पूर्वी हा हाफकिन कंपनी त्यांनी काढली होती अगरवालने, त्यांनी यामध्ये जो दोन वर्ष सगळं जग लोळवलं ज्याने त्या कोरोनाने, त्याच्यावर सहा महिन्यात लस काढले आणि थोड्याच दिवसामध्ये जगात ती लस पाठवली आणि तो रोग आटोक्यात आणला. इतका भयानक तो रोग होता. आणि ह्या साध्या डेंग्यू आणि चिकनगुनियाचा जो डास आहे तो डास मरत नाही, मारता येत नाही, त्याचे जे उत्पत्ती स्थान आहेत ते नष्ट करता येत नाही. म्हणजे ग अमुक पाण्यात राहतो मग तिथं त्याचे उत्पत्ती स्थानं कुंडे आहेत आणि मग कुंड्यामध्ये पाणी साचू देऊ नका. आणि हे सांगण्यापेक्षा तो मुळातच त्या डासाचंच निर्मूलन करा ना, किंवा त्याचे जे उत्पत्ती स्थानं आहेत ते संपूर्णपणे नष्ट करा. या सगळ्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे, नाहीतर माणसाचं जीवन अस्ताव्यस्त करून टाकणारे हे दोन रोग आहेत. आणि आत्ता आत्ता नाही, कित्येक वर्षापासून या दोन रोगाचा प्रादुर्भाव मी ऐकतो आहे आणि आत्ता मला जे सहन करावं लागलं आणि म्हणून मुद्दाम मी आजचा हा व्हिडिओ करतो आहे. पालिका आता नगर परिषदेच्या ह्याच्यामध्ये आम्ही राहतो आहेत, नगर परिषदेच्या लोकांनी सुद्धा हा व्हिडिओ जरा नीट कान देऊन ऐका. फवारणी नाही, तुमचे डास कुठं कुठं झालेत माहिती नाही. आणि आत्ता माझ्या आश्रमामध्ये पन्नास विद्यार्थी लोकसेवा राज्यसेवेचा अभ्यास करतायत, त्यातले दहा ते वीस मुलं आजारी पडून गावाकडे यावं जावं लागलं परीक्षेच्या काळामध्ये त्यांना, आणि त्यांना ना उपचार करून घ्यावं लागलं आणि परत परत नीट होऊन यावं लागले, काहींच्या परीक्षा गेल्या त्याच्यामुळे. आणि असा हा आणि त्याचं जे गुडघे आणि हे पकडतो ना तो रोग, कित्येक दिवस ते बरे होत नाहीत असं त्या डॉक्टरांचं निदान आहे. त्याच्यावर जालिम औषध नाही. जालिम औषध नाही का? इतकं अपयश आहे का आरोग्य खात्याचं, या तज्ज्ञ लोकांचं? त्या या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेणं फार फार गरजेचं आहे, कारण या रोगाची परिणामकारकता फार घातक आहे आणि ही घातक आहे ना, याच्यावर लस शोधणं त्या सिरमसारख्या हाफकिनसारख्या कंपन्यांनी इकडं लक्ष दिलं पाहिजे, आरोग्य खात्याने इकडं लक्ष दिलं पाहिजे, त्याच्या फवारण्या केल्या पाहिजे, त्याचे उत्पत्ती स्थानं नष्ट केले पाहिजे, लोकांना गरजू लोकांना मच्छरदाण्या पुरवल्या पाहिजे तात्पुरते उपाय म्हणून. या सगळ्या गोष्टी जर केल्या ना तर माणसाला नीटनेटकं जगता येईल. बाकीचे खूप खूप असे तुम्ही सरकारी प्रलोभनात्मक योजना राबवताय, कोट्यावधी रुपये खर्च करताय. अरे पण हे स हे जे करायचं आहे ना, आरोग्यम धनसंपदा, लाडक्या बहिणींना डास चावला तर चालेल का? त्यांना उठता येत नाही, बसता येत नाही, कुठं जाता येत नाही. या सगळ्या गोष्टी ज्या गोष्टी आहेत ना, तर इकडे सरकारने लक्ष देणं फार फार गरजेचं आहे. हात जोडून विनंती आहे आरोग्य खात्याला, संशोधकांना, लस तयार करणाऱ्या कंपन्यांना की ह्या याच्यावर तत्काळ लस तयार करा. आणि हे आरोग्य खात्याला हे माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की हे डासाची उत्पत्ती स्थानं नष्ट करा आणि डासच मुळात नष्ट करा ना. मुले कुठार न्यायाप्रमाणे वरवर पालवी खुडून उपयोग नाही आहे. मग काय फार त्रास व्हायला लागला, फार स वेदना होत आहेत, मग ह्या वेदनाशामक गोळ्या वगैरे असे वरचे उपाय आहेत. पण तो रोग घालवण्यासाठी, तो डास मारण्यासाठी त्याच्यावर लस शोधणं आणि परमनंट उपाय शोधणं हे फार गरजेचं आहे, असं मी माझ्या अनुभवातून सांगतो आहे. तेव्हा हे गांभीर्याने जरा घ्यावं असा विषय आहे. म्हणून हा झाला मत्सर, किती घातक आहे तो. आणि दुसरा प्रकार आहे मत्सर, म्हणजे द्वेष, निंदा, नालस्ती, तिरस्कार. म्हणजे मच्छर मच्छरदानीने तात्पुरता उपाय होऊ शकतो, पण हा जो मत्सर आहे हा त्याचा मत्सर करतो आणि तो त्याचा मत्सर करतो. हा फार स्वर्गापर्यंत गेलेला आहे. स्वर्गातसुद्धा मत्सराने सोडलेलं नाही लोकांना, देवदेवतांनासुद्धा. राजकारणात तर रोजच्या रोज मत्सर चालू आहे. रोज तो त्याला नावं ठेवतो आणि हा त्याच्या नावं ठेवतो आणि तो त्याला नावं ठेवतोय. मत्सर अगदी हा त्याचा आणि तो त्याचा. एक असा दिवस नाही, एक अशी चांगली बातमी ऐकायला मिळत नाही की जे पुढारी एकमेकाचा मत्सर करत नाही आहेत. सांगायचा मुद्दा की देवादिकांना सुद्धा या मत्सराने म्हणजे द्वेषाने सोडलेलं नाही. हा मत्सर दिसत नाही आहे, पण तुम्हाला कोणीतरी गोविंदरावांनी शिवी दिली हो असं जर मला कोणी सांगितलं तर मा मला त्रास होतो, माझं आत्मबल घे कमी होतं, ढासळतं, या सगळ्या गोष्टी. म्हणून मत्सरसुद्धा दिसत नाही, पण कोणाचा मत्सर करू नका. तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये सांगितलं आहे, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तेव्हा मच्छर तर गेलाच पाहिजे, पण मत्सरसुद्धा कमी झाला पाहिजे. तो सत्संगतीने कमी होऊ शकतो मत्सर, आणि मच्छरदानीने किंवा साध्या उपायाने हे कमी होऊ शकतात. पण कमी होणं हा काय परमनंट उपाय नाही, कायमचा उपाय नाही. स्थायी उपाय शोधण्यासाठी अखंड संत संगती, संत संग देई सदा, अखंड संत संगती. मत्सरापासून जर वाचायचं असेल तर, आणि मच्छर याच्यापासून वाचायचं असेल तर डासांचं पूर्णपणे निर्मूलन करणं हाच एकमेव रामबाण उपाय आहे. सर्वांनी यावर गंभीरतेने लक्ष दिलं पाहिजे. आणि पालिका, नगरपालिका, नगरपरिषदा आणि महाराष्ट्र शासन या सर्वांनी आरोग्य खात्याने लक्ष देऊन या डासाचं पूर्णपणे निर्मूलन करण्याच्या मोहिमा उघडल्या पाहिजे. सगळे चेकिंग केले पाहिजे. जिथे जिथे कुंड्या असतील, पाणी असतील, काय असेल ते सगळे औषधोपचार असतील आणि डास संपूर्णपणे निर्मूलन झालं पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे. तेव्हा तुकाराम महाराज काय म्हणतात ते बघा. एकदा तर हा मत्सर त्याच्यावर थोडीशी सांगतो आणि मग संपूया आपला. स्वर्गामध्ये लक्ष्मी, सावित्री आणि पार्वती गप्पा मारीत बसल्या होत्या, मोठ्यांच्या बायका. आणि गप्पा कसल्या की आपण मोठ्यांच्या बायका आहोत, आपले पती म्हणजे सगळे सृष्टीकर्ते आहेत, सृष्टी चालक आहेत. तेवढ्यात नारद महर्षी तिथे गेले. नारायण श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव नारायण. या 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 नारदा या, काय चाललंय कसं काय? म्हणले नारदा तुम्ही त्रैलोक्यात फिरताना तर आमच्यापेक्षा श्रेष्ठ पतिव्रता कोणी आहेत का? आहेत ना म्हणाले. मृत्यूलोकामध्ये ते अत्रीची अनुसया महान पतिव्रता आहे. हा त्यांचा मत्सर सुरू झाला, तिचं पातिव्रत्य पण घालवलं पाहिजे. मग त्यांनी आपल्या पतींना सांगितलं, तिचा मत्सर केला, आपले पती तिथं पाठवले आणि तिचं पातिव्रत्य भंग करण्याचा प्रयत्न केला. हे मत्सर सांगतोय देवाधिकामध्ये ऋषीमुनींसुद्धा या मत्सराने सोडलेलं नाही. तेव्हा मत्सर याच्यापासूनही सावध राहा आणि मच्छर पारच मारले पाहिजे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि विशेष करून शासनाच्या आरोग्य खात्याकडे हा व्हिडिओ पाठवा, कारण हे अतिशय घातक आणि सगळीकडे हा रोग पसरलेला आहे, सगळ्यांना त्रास होतो आहे. रामकृष्ण हरी.